आहे आणि आणि तुमका तुम्हाला समोर काय स्थिती वाटते की ज्या पद्धतीने आज मीटिंग बोलवण्यात आलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय होईल आंदोलन?
शेतकरी म्हणलं की आम्ही कुठंही त्यांच्या समर्थनार्थ किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तयार. आजही माझ्यावर साधारणतः पंधराहून जास्ती खटले त्या ठिकाणी काटोल कोर्टात, नरखेड कोर्टात हे त्या ठिकाणी आहे. चौदा ते एकोणीसमध्ये पण आम्ही जेव्हा विरोधी पक्षामध्ये होतो तेव्हा संत्रा, सोयाबीन, कपास व असलेले या ठिकाणी असलेला मोबदला यासाठी सातत्याने आम्ही रस्ता रोको आंदोलनं त्या ठिकाणी केले, त्याचे केसेस आमच्यावर लागले. सातत्याने आम्हाला त्याच्यासाठी कोर्टात जावं लागतं, हजेरी लावावी लागते व कोर्टाची प्रोसिजर त्या ठिकाणी होत असते. बच्चू कडूजींनी एवढं मोठं जे आंदोलन, एल्गार किंवा शेतकरी एकजूट आपण ज्याला म्हणू, हे केल्याच्या नंतर असं वाटतं की या विदर्भामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शरद जोशी साहेबांनंतर कुठलं एवढं मोठं एकजूट कुठं होती तर त्या ठिकाणी शेतकरीचे त्या ठिकाणी एकजूट महाएल्गार आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटला. आणि सुरुवातीला वाटत होतं तर काय होईल, कसं होईल, सगळे लोक म्हणत होते. पण या ज्या वेळेस बच्चू कडूजी यांनी पुकारा केला, ज्यावेळेस त्यांनी जी मागणी केली, त्यावेळेस आपण पाहाल काटोलमध्ये पण एक चांगली मोठी सभा आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. याच्या पश्चात जेव्हा ते मोजरीला बसले होते, ते मोजरीला पण मी असेल, आमचे खासदार अमरबाबू काळे असतील, आमचे विधान परिषदेचे सदस्य माझे बंधू मित्र रोहित पवार असतील, हे आमचे दुसरे बंधू सुनील भुसार असतील, हे सगळ्या युवकांनी आम्ही जाऊन तिकडे बरेच वेळ तिकडं घालवला आणि आपलं पूर्ण समर्थन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बच्चू भाऊंना दिलं, प्रहार संघटनेला दिलं. कारण की यांच्या जे काही मागण्या आहे हे रास्त मागण्या आहे आणि हे यांच्या मागण्या नाही आहे, हे आश्वासन हे लिखित स्वरूपात जाहीरनामा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी दिला होता की आम्ही सत्तेमध्ये आल्यावर आपला शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, आणि आपले मुख्यमंत्री नागपूरचेच आहे म्हणून सगळ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी समजा नागपूरमध्ये एल्गार मांडला किंवा त्या ठिकाणी सगळे एकत्रित आले तर मला वाटतं ही त्यांची अधिकृत मागणी आहे. याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी गंभीर होऊन कुठंतरी शेतकऱ्यांच्या या मागणीला सातबारा कोरा करायचा किंवा संपूर्ण कर्जमाफी करायच्या या मागणीला त्या ठिकाणी लवकर मान्य केलं पाहिजे. आणि फालतू गोष्टी ज्याच्यासाठी पैसे खर्च होऊन राहिले, जी गोष्टी कोणी मागितलीच नाही अशा गोष्टींसाठी जे खर्च होऊन राहिले पैसे या शासनाचे, याच्या वतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, अतिवृष्टीचे पैसे दिले पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे, हेच आमची त्या ठिकाणी मागणी.
राज्य सरकारने दोन राज्यमंत्र्यांना पाठवले समन्वयक म्हणून, पण एखादा कॅबिनेट मंत्री किंवा मग या नागपूर जिल्ह्याचा कोणी पालकमंत्री कोणी तिथे आलं नाही आंदोलनाला, यावर काय प्रतिक्रिया?
पालकमंत्री महोदय मला वाटतं अधिक शेतकऱ्याहून जास्ती अधिक कुठल्या मोठ्या विषयामध्ये व्यस्त असतील की त्यांना शेतकरी नको असतील किंवा शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना त्यांच्या मतांची गरज किंवा आपण केलेल्या आश्वासनांचा विसर असेल तर म्हणून पालकमंत्री महोदय महसूल मंत्री नसतील आले. त्यांना शेतकरी अजिबात महत्त्वाचा वाटत नसेल आणि अन्य गोष्टी ज्या आता माध्यमांपुढे येऊन राहिल्या आहेत त्यांच्यासाठी त्यांना प्राधान्य असेल तर म्हणून ते आले नसतील आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रथम जे राज्यमंत्री बनले यांना त्या ठिकाणी पाठवलं. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, आम्ही पण त्या ठिकाणी होतो. दोन्ही राज्यमंत्री जयस्वालजी आणि भोयरजी हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संपूर्ण या मागणीसाठी ते पण सुद्धा रस्त्यावर बसले आणि चर्चा झाली.
आज जरांगे पाटलांनी तिथे एंट्री केलेली आहे. मराठा आंदोलन मागच्या वेळेस खूप गाजलेलं होतं, कसं बघता याला तुम्ही?
नाही, जरांगे पाटलांना आता मला सांगा, या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणी कुठेही जाऊ शकतो, कोणी कोणाला समर्थन देऊ शकतं. त्या पद्धतीने जरांगे पाटील आले असतील, त्यांनी त्यांना समर्थन दिलं असेल, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण की ज्या भागातून जरांगे पाटील परत ज्या भागातून जरांगे पाटील पण त्या आरक्षण मागून राहिले त्या भाग भागात पण मोठे शेतकरी असतील आहे.
शेतकऱ्यांचा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला गेला. काल असे काही व्हिडिओ व्हायरल झाले की शेतकऱ्यांना पाणी सुद्धा प्यायला दिलं गेलं नाही, काही शेतकरी रडत होते आणि तो त्यांचे व्हिडिओ सुद्धा प्रसार माध्यमांना डिजिटल मीडियाने पुढे आले आहेत. काय परिस्थिती होती दादा तिथे?
इतका मोठा इंटेलिजन्स या महाराष्ट्र सरकारकडे आहे, इतके मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरून त्यांना दिसून राहिले शेतकरी येऊन राहिले, पण तरीही या प्रशासनाने, या महाराष्ट्र सरकारने, नागपूर जिल्ह्यातल्या नेत्यांनी भाजप भारतीय जनता पक्षाचे साधा पाण्याची व्यवस्था केली नाही, साधी तिकडे त्यांना जेवणाची व्यवस्था केली नाही, आलू भात किंवा जेवणाची काही व्यवस्था त्या ठिकाणी केली नाही. काही लोकांनी आम्हाला फोन केले, आमच्याकडनं जेवढं जमतं आम्ही आमचे पदाधिकारी यांनी सुद्धा तिकडे जाऊन जाऊन त्यांना त्यांच्यासाठी जेवणाची इतर गोष्टीची व्यवस्था करायचा प्रयत्न केला. पण शेवटी त्या लोकांनी पण आपले स्वतःचं राशन पाणी आणलं होतं. आम्ही कोणाच्या भरोश्यावर नाही आहे. शेतकरी तुम्हाला भीक मागत नाही मुख्यमंत्री महोदय, शेतकरी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याकडे हतबल व्हायला आला नाही पालकमंत्री महोदय. आम्ही आमचा हक्क मागतो आहे, आम्हाला जेवण नाही दिलं तरी चालेल. आमचे शेतकरी बांधव इतके सक्षम आहे की स्वतःचं जेवण आणि त्यांचे जे समर्थनात लोक आहेत ते निश्चित रूपाने त्यांचं पोट एका वेळेस पोट भरू शकतील. नाही पोट भरलं तर त्या पद्धतीने तसे ते उपाशी झोपतील. पण यापुढे सगळ्यांनी ठरवलंय शेतकरी बांधव हा फासावर चढणार नाही आणि स्वतःला लटकून घेणार नाही तुमच्या धोरणांपुढे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी महायुती सरकार, नेमकं भाषणात मुख्यमंत्री, त्यांचे कॅबिनेट मंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ बोलत असतो, अधिवेशनमध्ये बोलत असतो. बत्तीस हजार कोटीचं पॅकेजची घोषणा केली.
अ, या गोष्टीला याच्या आधीचा मी जो प्रश्न विचारला त्याच्याकडे बघून तुमचे काय प्रतिक्रिया?
नाही, मी जसं आपल्याला सांगितलं की शेतकऱ्यांच्या विषयावर भारतीय जनता पार्टी हे कधी गंभीर होतच नाही. फक्त शेतकऱ्यांना वेळेवर काहीतरी गाजर दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी यांनी करायचा प्रयत्न केला, पण हा शेतकरी आहे, हा सगळ्या गोष्टी ओळखतो. शेतकरी बांधव हे त्या ठिकाणी सगळीकडे आपण पाहतो या देशाचा जगाचा अन्नदाता म्हणून ओळखला जातो. एका दाण्याचे हजार दाणे करण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे. आणि आज ऊन, वारा, पाऊस, अतिवृष्टी या सगळ्या गोष्टीं या सगळ्या गोष्टींच्या अधीन राहून त्या ठिकाणी आपली शेती करतो. एक पीक नष्ट झालं, एक पीक खराब झालं, एक पिकाला भाव भेटला नाही तरी त्याच्यामध्ये क्षमता आहे, हिंमत आहे की तो दुसऱ्या पिका घेण्यासाठी त्या ठिकाणी पुढे सरसावतो आणि आपल्या या देशाच्या जनतेला, आपल्या महारा आपल्या या जगाच्या जनतेला त्या ठिकाणी कुठंतरी अन्नपूर्ण करतो. हा आमचा शेतकरी बांधव.
अ, आज सहा वाजता मीटिंग, सात वाजताची मीटिंग आहे मुख्यमंत्र्यांसोबत. अ, कसं वाटतंय की अ, अशी पहिले घोषणा करण्यात आली होती की सरकार या आंदोलनाला येऊन इथे बोलेल, पण नेमकं बच्चू कडू आज तिथे गेलेले आहेत मुंबईला, मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे. अ, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होऊ शकतो का?
आंदोलन दडपण्याचा चुकीने प्रयत्न सरकारने करू नये, पण या गोष्टीशी पण आम्ही सहमत आहे की डायलॉग शिवाय मार्ग निघणार नाही. हा डायलॉग आपल्याला त्या ठिकाणी काढायचा असेल, हे संवाद आपल्याला तिकडे त्या ठिकाणी करायचा असेल तर निश्चित रूपाने काही लोकांना असं वाटलं की त्यांनीच तिकडे यावं आणि त्यांनीच त्या ठिकाणी सांगावं, तर त्या ठिकाणी चीफ सेक्रेटरी असतील, त्या ठिकाणी इतर विभागाचे सचिव असतील, इतर विभागाचे मंत्री असतील, तर ही मोठी बैठक मुंबईच्या मंत्रालयात असेल किंवा तिकडच्या सह्याद्रीमध्ये असेल, तिकडं बैठक जर का होत असेल तर आमचे जे प्रतिनिधी गेले आहेत यांच्यावर आमचा विश्वास आहे. हे लोक जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्याच त्या ठिकाणी मांडून राहिले आणि निश्चित रूपाने काहीतरी याचं फलित निघू शकते असा आशावाद सुद्धा करायला शेतकऱ्यांनी किंवा आम्ही आम्हाला त्या ठिकाणी हरकत नाही. कारण की आंदोलन अजून संपलेलं नाही, धगधग अजून त्या ठिकाणी संपलेलं नाही. चुकीने पण मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी या लोकांनी सम हे करू नये की आपण तिकडचे लाईटा बंद करू, आपण तिकडचे ट्रॅक्टर कोणाला येऊ देऊ नये, किंवा असे जे चीप पद्धतीचे राजकारण किंवा चीप पद्धतीचे टॅक्टिक्स किंवा चीप पद्धतीचे ट्रिक्स हे लोक खेळत आले, असं केलं म्हणजे हे शेतकरी वापस जातील. जेवढं तुम्ही चिडवल्यासारखा प्रयत्न कराल तेवढं शेतकरी जागृत होऊन पुढची दिशा घेईल.
अ, या आंदोलनामुळे महायुती सरकार घाबरली आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण की ज्या पद्धतीने प- कुठलेही कॅबिनेट मंत्री ते आलेले नाहीये आणि ज्या पद्धतीने आता बच्चू कडूंना तिथे बोलून घाबरली आहे या आंदोलनामुळे, कारण की दिल्लीसारखं हे आंदोलन होऊ शकते.
दिल्ली सारखाच हे आंदोलन त्या ठिकाणी झालं आहे. आपण पाहाल, मी स्वतः त्या आंदोलनामध्ये दिवसभर होतो.
या ठिकाणी शेतकरी बांधव, शेतकरी तरुण मोठ्या संख्येने स्वतःच्या पद्धतीने त्या ठिकाणी तिकडे आलाय. कुठलीही व्यवस्था त्याच्यासाठी त्या ठिकाणी करण्यात आली म्हणजे तो स्वतःची व्यवस्था घेऊन तिकडे त्या ठिकाणी आलाय. आणि आता माघारी फिरायचं नाही, आता परत जायचं नाही, अशा पद्धतीने त्याची त्या ठिकाणी भावना आहे. सगळ्यांची लोकांशी मी बोललो, कोणी कुठल्या जिल्ह्यातून आलाय, कोणी कुठल्या जिल्ह्यातून आलाय. अशा पद्धतीची भावना असताना मला वाटत नाही की आता हा जो एल्गार आहे, ही जी शेतकरी एकजूट आहे, हे कुठं परतणार. सरकारला आपले दिलेले वचन, सरकारला आपण जाहीरनाम्यामध्ये दिलेले सगळे गोष्टी त्या ठिकाणी मंजूर करावेच लागतील. त्याच्यासाठी आपण कुठल्याही दुसऱ्या संस्थेचा वापर जर का केला तर हे सरकारवरच त्या ठिकाणी उलटणार आहे. मी एक साधं उदाहरण सांगतो. जेव्हा मी तिथून पैदल चाललो होतो, वॉटर कॅनन पासनं तुमचे पोलिसांचे एस आर पी एफचे तिकडे बटालियन मागवली गेली, ते पूर्ण हेल्मेट, लाठ्या, अश्रुधूर, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटल्या. आम्हाला कळलं की सरकारची काय मानसिकता आहे. जर का आमच्या सरकारी बांधवांवर तुम्ही गोळ्या मारत असाल, जर का अश्रुधूर सोडत असाल, वॉटर कॅनननी तुम्ही त्यांच्यावर वार करत असाल, तर तुमच्यासारखे नामर्द नाही.
शेवटचा प्रश्न, एनसीपीची नेमकी काय भूमिका आहे शरद पवार गटाची या आंदोलनाच्या मध्ये?
मी आपल्याला सांगितलं, रोहित पवारजी, सुनील भुसाराजी, आमचे अमरबाबू काळे, मी स्वतः आणि आमचे सगळे पदाधिकारी आम्ही मोजरीच्या पण त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये बच्चूभाऊ कडूला भेटायला गेलो होतो. तिथं सुद्धा आम्ही आमचं समर्थन त्या ठिकाणी जतवलं. परवा आपले अनिल बाबू देशमुख हे सुद्धा अनेक पदाधिकाऱ्यांना घेऊन बच्चूभाऊ कडू व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी समर्थन जाहीर केलं. मी स्वतः काल तिकडं त्या ठिकाणी होतो, ज्यावेळेस कोर्टाची नोटीस त्या ठिकाणी आली होती. मी स्वतः अनेक पदाधिकाऱ्यांशी बोललो आणि आमचं पूर्ण समर्थन बच्चूभाऊ कडू यांच्या या आंदोलनाला, या शेतकरी एकजुटीला आहे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघातून, नागपूर जिल्ह्यातून आणि इतर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या आंदोलनामध्ये सामील आहे.
शेवट, बच्चू भाऊला काय मेसेज द्याल जर परत आले तर, जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
या ठिकाणी काल त्यांनी भाषणामध्ये सांगितलंच ना, जेव्हा त्यांनी त्यांच्या जे दोन्ही राज्यमंत्री आले होते त्यानंतर भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच, त्यांनी जनतेला विचार, या ठिकाणी असलेल्या मोर्चेकरूंना विचारलं की तुम्ही सांगा आम्ही काय केलं पाहिजे. त्या मोर्चेकरूंनी आणि इतर लोकांनी, वामनराव चटप साहेब असतील, नेवले साहेब असतील, इतर जे ज्येष्ठ लोक होते यांनी सगळ्यांनी सांगितलं की संवादाशिवाय मार्ग नाही. आपल्याला मार्ग काढायचा असेल तर आपल्याला संवाद करावाच लागेल. आणि संवाद करण्यासाठी बच्चू भाऊ इतर नेते त्या ठिकाणी गेले. तर बच्चू भाऊने विचारलं की तुम्हाला काय वाटतं, मी गेलो पाहिजे की नाही गेलो पाहिजे? तर बहुतांश सगळ्या लोकांनी म्हणलं हो, आपण तिकडे गेलं पाहिजे आणि आपण संवाद साधला पाहिजे. या नंतरची रूपरेषा आलेल्या ठिकाणी बच्चू भाऊ असतील, इतर जे मत जे समिती आहे ती त्या ठिकाणी ठरवेल आणि या सर्व गोष्टीला आमचं समर्थन राहील.